नमस्कार, मी संतोष विठ्ठलराव माने, मुक्कामपूर सातारी, तालुका उमरखेड. अ, आज खरूस, तालुका उमरखेड येथील शेतकरी श्रीमान जयप्रकाश गणेशराव वानखेडे यांच्या ऊसाच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो होतो. तर त्यांनी हा ऊसाचा प्लॉट खूप जबरदस्त प्लॉट आलेला आहे. डेव्हलप करण्यासाठी काय उपाययोजना केली त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. नमस्कार गण अ, जयप्रकाश पाटील.
नमस्कार.
नमस्कार. हा ऊसाचा प्लॉट कधीची लागवड आहे?
ही अठ्ठावीस ऑक्टोबर
अठ्ठावीस ऑक्टोबर चोवीस दोन हजार चोवीसची.
चोवीस दोन हजार चोवीस
तर अ, काय काय उपाययोजना केली हा ऊस लागवड अ, इथपर्यंत असा जबरदस्त प्लॉट उत्पादन करण्यासाठी? काय
सुरुवातीला ब- बीज प्रक्रिया, बेने प्रक्रिया केली मल्टीप्लायरमध्ये.
मल्टीप्लायरमध्ये बीज प्रक्रिया केली का?
हा.
आणि रासायनिक खताचा वापर
रासायनिक खताचा वापर एकदम कमी केलेला आहे.
कमी केलेला आहे नाही का?
हा.
म्हणजे मागच्या अगोदर, या अगोदर तुमच्याकडे ऊसाचा प्लॉट असेल ना?
अगोदर जे रासायनिक खत वापरायचो त्याच्या आत फिफ्टी पर्सेंटच रासायनिक खत वापरलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
तर मल्टीप्लायर एकरी किती केला असेल तुमचं?
माझं आतापर्यंत तीन डोसमध्ये दहा किलो मल्टीप्लायर गेले एकरी.
एकरी दहा किलो म्हणजे आता ऊसाचा प्लॉट आपला तीन एकरचा आहे नाही का?
हा. हो.
तर या तीन एकरसाठी जवळपास तीस किलो मल्टीप्लायर गेलं का?
तीस किलो मल्टीप्लायर.
तर मग मल्टीप्लायर वापरामुळं काय वाटते तुम्हाला?
मल्टीप्लायर वापरामुळं कांड्याची लांबी आहे, कांडे लांब आहेत
हो. आणि अ, धांडा पण
आणि हाईट जे पाहिजे जवळपास तीस कांडल पडलेला आहे एका धान्याला.
हां. हो.
तीस कांडा आहे जवळपास.
याच्या अगोदर अ, ऊसाचा प्लॉट असा होता आपला?
नाही नाही, छोटे कांडे होते. हे जे कांड्याची लांबी होती ही कांडी छोटी होती.
छोट हा छोटी होती.
हा, ही कांडी लांब आहे आता.
आणि आणि असा एवढा धांडे वगैरे जाड एवढू
नाही, एवढी जाडी यायची नाही.
एवढूसारखे धांडे आले नाही का?
हा.
म्हणजे तुम्ही मल्टीप्लायरच्या वापरामुळे तुम्हाला समाधानकारक रिझल्ट आलेला दिसते नाही का?
हा.
तर अ, इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगाल, संदेश द्याल?
रासायनिक खत कमी करून मल्टीप्लायरचा जास्तीत जास्त वापर केला तर आपला उत्पन्नामध्ये खूप वाढ होते.
वाढ होते असं तुम्हाला वाटते नाही का?
हो.
तर साधारणतः मल्टीप्लायरचा शेतकऱ्यांनी वापर जर केला तर जमिनीमध्ये एक तर भुसभुशीतपणा येतो आणि सूक्ष्मजीवाणूची संख्या वाढते आणि दिवसेंदिवस रासायनिक खतामुळे जे जमीन खराब होत आहे,
हो. हा, ही जमीन कडक नाहीच नाही, हे काय भुसभुस जमीन आहे.
हां, भुसभुशीत जमीन झाली.
हा, पूर्ण भुसभुस जमीन झाली.
हा, जमीन भुसभुस झाली, नाहीतर एरवी जमीन हातानं उकरतच नाही आपल्या इकडे.
हम्म. नाही नाही, हाताने उकरत नाही, कडकपणा येते असा.
कडकपणा आलेला आहे जमिनीला. तर शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की बघा, अ, खरूस बुद्रुक, अ, तालुका उमरखेड येथील शेतकरी जयप्रकाश गणेशराव वानखेडे यांचा ऊसाचा प्लॉट म्हणजे जबरदस्त प्लॉट आलेला आहे. तर आपण या प्लॉटला भेट देऊ शकता. बेने प्रक्रिया म्हणून सुद्धा पंधरा झिरो बारा या प्लॉटचा वापर करू शकता आणि सोबतच मल्टीप्लायरचं जर बीज प्रक्रिया करून पुन्हा खतामध्ये मिसळून ड्रेंचिंग करून फवारणीद्वारे जर उपाययोजना केली तर असा रोगमुक्त प्लॉट, कोणत्याही प्रकारचा अटॅक नाही प्लॉटवर, ग- आणखीनही हिरवेपण आहे प्लॉटमध्ये.
नाही.
तर मल्टीप्लायरचा वापर करावा अशी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.